नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठाची अगदी महिनाभर खुसखुशीत राहणारी तिखट पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे, महिनाभर नरम पडत नाही, इतकी छान होते आणि पटकन होते, चवीला खूप छान अशी लागते. चला तर गव्हाच्या पिठाची तिखट खुसखुशीत अशी पुरी कशी बनवायची त्यासाठी दोन वाटी इथे आपण गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये लक्षात घ्या, दोन चमचे आपण इथे बेसन पीठ घालणार आहोत. यामुळे काय होतं की पुरीला चव छान येते. त्यानंतर दोन चमचे आपण बारीक रवा घालायचा आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेलाचं मोहन गरम आहे, त्यामुळं पहिल्यांदा आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झालं की नंतर पुन्हा मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये आपण लाल तिखट घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, थोडीशी हळद घालायची आहे आणि दोन छोटे चमचे ओवा घातलेला आहे. यामुळे पुरीला चव छान येते. आणि पांढरे तीळ घालायचे आहेत, म्हणजे आपल्या पुऱ्या आहेत त्या खूप छान अशा दिसतात. आणि कोथिंबीर घालूया. आता सर्व साहित्य आहे आणि सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान असं जे मोहन आपण घातलेलं आहे ते सर्व पिठाला असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, सारखं असं मोहन सर्व पिठाला लागलं गेलं पाहिजे. आणि अशा प्रकारे मूठ करून बघायची, मूठ वळली म्हणजे समजायचं मोहन आपलं परफेक्ट पडलेलं आहे. आता थंड पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की खूप सैलसर पीठ नाही मळायचे, थोडासा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण छान असा घट्टसर गोळा मळून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असा घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे. आता पीठ छान मळून झाल्यानंतर एक आपण दहा मिनिटं आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा आहे तो छान भिजला जातो. दहा मिनिटांनंतर आपण पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. लहान मुलांना मधल्या वेळेत किंवा प्रवासात जर तुम्ही जात असाल तर आवर्जून ह्या पुऱ्या घेऊन जा, खूप छान होतात आणि तुम्हाला सांगते अजिबात नरम पडत नाही. हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेऊयात, कारण आपल्याला पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे, पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, एक छोटासा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास थोडंसं तुम्ही पीठ लावून घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि अशा प्रकारे आपण पातळ पोळी लाटून घेऊया. लक्षात घ्या, खूप जाड आपल्याला लाटायचं नाही आहे, कारण की आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला खुसखुशीत कुरकुरीत करायच्या आहेत, त्यामुळं पातळ अशी पोळी लाटून घेऊया. हे बघा, थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे.
आणि जेवढं जमेल तितकी पातळ अशी आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे. आपण चपाती करतो त्यापेक्षा पातळ लाटायची आहे आपल्याला. तुम्हाला दाखवते मी किती पातळ लाटायची आहे ते. हे बघा, सारखी अशी आपण लाटून घेऊया. हे बघा, पातळ अशी आपण लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण काटा चमचा घेतलेला आहे आणि त्याच्या मदतीने टोचे मारून घेणार आहोत, जेणेकरून आपली पुरी आहे ती फुगणार नाही आणि अगदी खुसखुशीत अशी होईल. हे बघा, सारखे टोचे मारून घेतल्यानंतर छोटंसं झाकण घ्यायचं आहे एखाद्या डब्याचं किंवा बरणीचं आणि त्याने अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपण करून घ्यायच्या आहेत. सारख्या पुऱ्या करून झालेल्या आहेत, आता काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, किती छान पातळ अशी पुरी लाटून झालेली आहे. हे बघा, सगळ्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. आता लगेचच आपण तळायला घेऊयात. तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर आपण ह्या सारख्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, तेल छान तापल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. आणि ह्या पुऱ्या पातळ असल्यामुळे पटकन तळून होतात, काही वेळ लागत नाही. हे बघा, सारख्या दोन्ही बाजूंनी बदामी रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी एक दोन मिनिटांनंतरच एक बाजू होते, लगेचच आपण पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती क्रिस्पी झालेल्या आहेत त्या. हे बघा, दोन्ही बाजू छान बदामी रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, खूप लालसर करायच्या नाहीत. हे बघा, किती सुंदर रंग आलेला आहे. मस्त आपल्या छान खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. प्रवासात तुम्ही या नेऊ शकता किंवा लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. हे बघा, हातात घेऊन दाखवते किती छान झालेले आहेत. मस्तच, अगदी बिस्किटसारखा चुरा होतोय. अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.